क्रिकेटर रोहित शर्माच्या वादावरून कोल्हापुरामध्ये अतिशय भयंकर घटना घडली. सध्या भारतामध्ये क्रिकेट IPLचा सीझन चालू झालेला आहे आणि प्रत्येक व्यक्ती आपापल्या टीमला किंवा आपल्या प्लेयरला सपोर्ट करतात आणि याच कारणामुळे आपल्या आपल्या मित्रांमध्येच भांडण होतात. अशीच काही भयंकर घटना कोल्हापुरामध्ये घडली. ज्या व्यक्तीबरोबर ही घटना घडली त्या व्यक्तीचं नाव आहे बंडोपंत तिबिले. हे कोल्हापूरमधील हनुमंतवाडी येथील रहिवासी. 4 दिवसापूर्वी म्हणजे 27 तारखेला मुंबई इंडियन्स आणि सनराईज हैदराबादचा सामना झाला होता. त्यावेळी बंडोपंत तिबिले आणि त्यांचे दोन मित्र ही मॅच पाहत होते. बंडोपंत तिबिले हे सनराईज हैदराबाद टीमला सपोर्ट करतात, तर त्यांच्याबरोबर बसलेले महादेव झाजगे आणि सदाशिव झाजगे हे मुंबई इंडियन्सला सपोर्ट करतात. त्या दिवशी मुंबई इंडियन्सची मॅच चालू असताना रोहित शर्मा लवकरच आऊट झाले आणि याच गोष्टीचा आनंद बंडोपंत तिबिले यांना झाला आणि त्या आनंदाच्या भरामध्ये टाळ्या वाजू लागले. परंतु सनराईज हैदराबादचे चाहते असणारे महादेव झांजगे आणि सदाशिव झांजगे यांना त्या गोष्टीचा राग आला. त्यांच्यामध्ये रोहित शर्मा आऊट झाला या गोष्टीवरून वादही झाला. परंतु हा वाद एवढा टोकाला गेला की महादेव झांजगे आणि सदाशिव झांजगे या दोघांनी बंडोपंत तिबिले यांच्या डोक्यावरती जबर मारहाण केली. यामध्ये बंडोपंत तिबिले गंभीर जखमी झाले. त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी या प्रकरणी महादेव झांजगे आणि सदाशिव झांजगे या दोघांनाही अटक केली. क्रिकेट मॅच हे आपल्याला मनोरंजन देतात आणि बऱ्याच लोकांना आवडतात देखील. फक्त क्रिकेटच्या क्षुल्लक कारणावरून अशी काही भयंकर घटना घडेल याची कोणी कल्पनाही नव्हती केली.